वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई आयोजित निर्धार मेळावा रविवार 12 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता. स्थळ लक्ष्मीनारायण म्हात्रे हॉल, ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनजवळ, सेक्टर 8 अ, विबग्यार शाळा, ऐरोली, नवी मुंबई. तरी हा मेळावा शांततेत व अतिउत्साहात पार पडला. या मेळाव्याला सुजातदादा आंबेडकर यांची उपस्थिती लाभली. त्यांनी खूप खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलं व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कसं काम करायचं याबद्दल सांगितलं. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जनतेचे प्रश्न कसे सोडवायचे हे सांगितलं. त्यांनी आरक्षणावरही खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपले नगरसेवक कसे निवडून आणता येतील हे देखील त्यांनी सांगितले. आणि तरीही या मेळाव्याला हजारोंच्या संख्येने पब्लिक उपस्थित होते.
आणि नेते हे तुम्हीच आहात.
तसेच मी नवी मुंबई जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय अश्वजित जगताप व त्यांची संपूर्ण कार्यकारिणी व नवी मुंबई जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष आयुधी शिल्पाताई रणदिवे व त्यांची संपूर्ण कार्यकारिणी व नवी मुंबई जिल्ह्याचे सर्व आजी माजी पदाधिकारी व सर्व बहुजन बांधव व उपासिका परिसरातील या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
या भूमिकेत येऊन काम केलं तर आपल्याला लोक जोडायला कोणी थांबवणार नाही, हे आपण सर्वांनी समजून घ्या. मुद्दा परत मी परत फिरून तिकडेच येतो की ही वरची निवडणूक नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या, त्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या आणि त्या स्थानिक मुद्द्यांवरतीच लढल्या जाणार आहे.
याबद्दल वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने आपले लाख लाख आभार व्यक्त करतो.
आणि जोपर्यंत लोकांना हे नाही वाटत की वंचितचे कार्यकर्ते ते मुद्दे सोडवू शकतात, तोपर्यंत लोक जोडणं अवघड आहे.
जय भीम, जय संविधान.
पण जसं आपण खालच्या प्रश्नांवरती काम करतो, जसं आपण वॉर्डच्या प्रश्नांवरती काम करतो, तसं आपल्या सर्वांना हे सुद्धा समजून घेणं आहे की बाकीच्या प्रश्नांवरती वंचित काय काम करतो आणि ते प्रश्न सुद्धा तुम्हाला खालती नेणं खूप गरजेचं आहे. मागच्या वर्षामध्ये, मागच्या 2 वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडीने जी जी भूमिका घेतली, जे जे आंदोलनं केले, ज्या ज्या लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम आणि ज्या ज्या लोकांच्या पाठीमागे उभं राहायचं काम केलंय, ते तुम्हाला शेवटच्या वॉर्डच्या माणसापर्यंत न्यायला लागणार आहे. ही आपल्या सर्वांची जबाबदारी आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि आपल्याकडे भूमिका भरपूर आहेत, आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत. तुम्ही गेल्या एक वर्ष बघितलं तर असा कोणताही मुद्दा नाही ज्याच्यावरती वंचित बहुजन आघाडीने हात नाही घातला. अडाणीचं इलेक्ट्रिक मीटरच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलं, कंट्रॅक्टी भरतीच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी.
संघर्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी खोतांची खोती पद्धत संपवली, बाबासाहेब आंबेडकरांनी सावकारी संपवली आणि आज त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वंशज फक्त नात्याचेच नाही. मी सुजात दादांचं यासाठी अभिनंदन करणं गरजेचं समजतो. दादा, 2 महिन्यापूर्वी आपण सरन्यायाधीशांच्या बाबतीमध्ये एक वक्तव्य केलं आणि हे वक्तव्य केल्यानंतर महाराष्ट्रभर त्याच्या चर्चा झाल्या.
कारण आपल्या सरन्यायाधीशांनी आरक्षणाच्या कायद्यावर यांनी स्वतः काय मत मांडलं की आरक्षण गरिबी श्रीमंतीवर दिलं पाहिजे, जातीवर द्यायचं नाही. अशी भूमिका आमच्या सरन्यायाधीशांनी मांडली. आणि काल परवा एका 72 वर्षाच्या म्हाताऱ्यानं काहीतरी बूट फेकला आणि तो बूट फेकल्यानंतर पूर्ण देशात संताप झाला. आपणही त्याचा निषेध केला, पण हे निषेध.